कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजातील दहावी बारावीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना भविष्यात चांगले करिअर घडवण्याच्या दृष्टीने प्रोत्साहन देण्यासाठी आदिवासी ठाकूर समाज संघटना कर्जत तालुका यांच्या माध्यमातून अक्षदा मंगल कार्यालय कशेळे येथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव व मार्गदर्शन सोहळा हा आयोजित करण्यात आला होता. कर्जत तालुका बहुल आदिवासी समाज असून आदिवासी समाज आता शिक्षणाच्या प्रवाहात उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने तयार करीत आहे. त्या सर्वांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आदिवासी ठाकूर समाज संघटना कर्जत तालुका गुणगौरव सोहळा व मार्गदर्शनाचे आयोजन केले होते. यामध्ये दहावी बारावी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सुहास वारे यांच्या आईच्या स्मरणार्थ सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शंभर टक्के निकाल लागलेल्या आदिवासी आश्रमशाळेचे महेश पाटील मुख्याध्यापक चाफेवाडी, राजेंद्र माने अध्यक्ष पाथरज, राजू खरकंडे अध्यक्ष पिंगळस, मोहन पडघन मुख्याध्यापक भालिवडी, नंदकुमार इकारे मुख्याध्यापक माणगाववाडी आश्रमशाळेतील मुख्याध्यापक यांनाही सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. आदर्श शिक्षक दत्तात्रय हिंदोळा, दशरथ निरगुडा यांना देण्यात आला. तसेच नवनियुक्त थेट सरपंच लोकप्रतिनिधी बेबी लक्ष्मण पाटील ओलमड, ताई कचरू पाटील खांडस, प्रतिभा अशोक कारोटे नांदगाव यांचाही सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या आदिवासी बांधव मंगल केवारी, परशुराम थोराड, सदा शिंगवा, वाळकुंबान चौधरी, भिकू वाघ, सदा दरवडा, पांडुरंग पिंगळा विशेष कर्मचारी, दशरथ जानू पारदे महसूल विभाग सेवानिवृत्त कर्मचारी, लक्ष्मण उघडा, विठ्ठल निरगुडा, नेरळ कर्जत आदिवासी वसतिगृहातील गृहपाल चंद्रकांत खोडके नेरळ, सुहासिनी कांबळे नेरळ, लक्ष्मण भिसे कर्जत या शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. तसेच पत्रकार मोतीराम पाटील यांनाही सन्मानित करण्यात आले. आदिवासी आपली संस्कृती परंपरा जपणाऱ्या आदिवासी वाड्या झुगरेवाडी, आंबेवाडी, नेरळ या वाड्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू झुगरे, हरिभाऊ पारधी यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी ठाकूर समाज संघटना कर्जत तालुका अध्यक्ष परशुराम दरवडा, उपाध्यक्ष मंगल केवारी, पांडुरंग पुजारी, सचिव भगवान भगत, सहसचिव मोतीराम पादीर, गणेश पारधी, खजिनदार अर्जुन केवारी, सहखजिनदार गणपत सांबरी, बाळू भगत तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.